पहिले तुमचं नाव सांगा.
मी केशव कोंडागुर्ले.
सांगा काय घटना झाली ते.
आम्ही मरपल्लीच्या वायरी तहसीलचे. माझी पोरगी नाही का सुची दाबगाव इथं शिकत होती सहावीला. तर काल नाही का काल सकाळी मी त्या मॅडमला फोन केलो होतो. मॅडमला फोन केलो, विचारलो मुलगी कसं आहे म्हणून विचारलं तर नाही चांगलीच आहे म्हणे. ते माझी बायको बोलली होती मॅडमसोबत, बोलून नाही का बंद केली. त्या मॅडम पण नाही का तुम्ही बुधवारला नाही का आमची इथं कार्यक्रम आहे तुम्ही येऊन जा म्हणे. हो म्हणून ते तयारवर होती. तिथून फोन झाला ना कट झाला. आम्ही चुपचाप चांगले आहे म्हणलं तर. आता संध्याकाळी नाही का आम्हाला आठ वाजता नाही का हां ह्या सरांनी फोन केली होती. फोन करून नाही का भाऊ तुम्ही मित्तलचे पप्पा बोलताय का म्हणे. हो मी मित्तलचे पप्पा बोलता म्हणे. म्हणलं तर नाही का भाऊ भाऊ तुमची मुलगी नाही का थोडं सिरियस आहे, तो ऑक्सिजन लावून आहे, मूलवरून नाही का चंद्रपूर रेफर केले मला सांगितले. तेवढा फोन कट केले ना. अजून पुन्हा नाही का पाच दहा मिनिटांनी मी फोन केलो. फोन केलो तर मी डॉक्टरकडे आहो आता, नंतर पाच मिनिटांना करतो म्हणे. पाच मिनिटांना करून नाही का भाऊ मला माफ करा म्हणे, एवढं बोलून ते भाऊ नाही का सरांनी नाही का फोन ठेवले. आता मी ते आता तिथं आम्ही आमचे तिथून नाही का आम्ही रात्री नाही का गाडी करून नाही का आम्ही आलो. येऊन इथं यांना भेटलो इथं नाही हो इथं येऊन भेटलो.
आश्रमशाळेत गेले ते. इथे येऊन गेलो.
इथून भेटून इथून यांना विचारलं तर नाही का सरांना विचारलं.
त्यांना विचारून
सजा सरांना विचारलं तर नाही का सर म्हणाले होते की बिमारी काहीच नव्हता, सडनली नाही का डॅन्सचे प्रोग्राम प्रॅक्टिस करत होते त्यावेळेस नाही का चक्कर येऊन खाली पडली. आम्ही तुरंत घेऊन आलो दवाखान्यात, ट्रीटमेंट चालू आहे म्हणे.
त्याच्या पहिले पण काही नाही.
याच्या पहिले पण काय नव्हते म्हणे बिलकुलच. आता आम्ही इथून का गेलो, आम्ही तिथं हॉस्टेलला गेलो. हॉस्टेलला जाऊन नाही का तिथं थांबलो आम्ही, पाच वाजता गेलो. तिथं बसून नाही का थोडा वेळ बसून नाही का नंतर पोरांना पोरं उठल्यावर नाही का पोरांना बोलवलो. पोरांना विचारलं तर नाही का किती कसं का झालं मग त्यांना विचारलो आम्ही. विचारलं तर नाही किती दिवसापासून बिमारी होती म्हणलं तर नाही तिने ती नाही का सहा दिवसापासून नाही का ती सुजन होता आणि शनिवारला नाही का आम तिघांना नाही का ते हे इथं आपले दवाखान्यात घेऊन गेले म्हणे. पण हे आम्हाला काय सांगितले नाही, दवाखान्यात घेऊन गेलेले सांगितले नाही. सहा दिवसापासून नाही का तब्येत बरोबर नव्हती, पण सरांनी आम्हाला फोन करून काय सांगितलं कळवले नाही.